दिशाच्या वडिलांना मोठा दिलासा, हायकोर्टाकडून पहिल्या सुनावणीत विनंती मान्य, न्यायालयाने दिला महत्त्वाचा आदेश. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी दिशाचे वडील सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या हाय याचिकेवर हायकोर्टात सुनावणी सुरू झाली आहे आणि या याचिकेतून सतीश सालियन यांनी दिशाच्या मृत्यूसाठी आदित्य ठाकरे यांना जबाबदार धरत त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत आणि या संदर्भात राशीद खान पठाण यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेसोबत सतीश सालियन यांची फौजदारी रीट याचिका जोडण्याची विनंती हायकोर्टाकडे करण्यात आली आहे आणि यासाठी दिशाचे वडील सतीश सालियन कोर्टात जातीनं हजर राहिल्याचं दिसून आले आणि त्यातच पहिल्याच दिवशी उच्च न्यायालयात सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझा यांनी विनंती उच्च न्यायालयाकडून मान्य करण्यात आलेली आहे. आमच्याकडून सुनावणीची पूर्ण तयारी झालेली आहे, मात्र उद्या सुनावणीत काही होण्याची शक्यता कमी आहे, कारण ज्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठापुढे रिपीट खंडपीठापुढे ही सुनावणी होणार आहे, त्यांच्या विरोधातच आमची तक्रार आहे, असं सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझा यांनी सुनावणीच्या अगोदर पत्रकार परिषद घेऊन म्हटलं होतं. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांची सख्खी बहीण वंदना चव्हाण सक्रिय राजकारणी असून त्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षात आहेत. त्यामुळे विविध कारणांमुळे उद्या हे प्रकरण न्यायालयाकडूनच दुसऱ्या खंडपीठासमोर घेऊन जा असं सांगितलं जाण्याची शक्यता आहे, असं निलेश ओझा यांनी पत्रकार परिषदेतून म्हटलेलं होतं. त्यानुसार याचिकाकर्त्यांची विनंती मान्य करत आता न्यायालयाने ही याचिका दुसऱ्या खंडपीठासमोर चालवण्याचे निर्देश दिले आहेत.
या प्रकरणाची actual assignment offence against woman असल्यामुळे ते जायला पाहिजे जस्टिस सारंग कोतवाल यांच्या बेंच पुढे. आणि जर वाटलं तर मग जस्टिस सारंग कोतवाल साहेबांचं बेंच जे आहे ते स्वतः कॉग्निझन्स घेऊ शकतो किंवा ते मॅटर चीफ जस्टिस साहेब यांच्या बेंच पुढे पाठवू शकतो.
नेमकं आज काय झालं सर?
तर कोर्टाने आदेश दिले आहेत, कोर्टाने आदेश दिले आहे रजिस्ट्रीला की हे मॅटर जस्टिस सारंग कोतवाल साहेब यांच्या बेंच पुढे ठेवण्यात आले.
तुमचं जे काल तुमचं जे काल म्हणणं होतं की ते अ, रेवती डेरे, बोला बोला.
अ, पण नाही, पुढची तारीख अजून रजिस्ट्री देईल. जर आम्हाला नाही वाटलं की ज्या- म्हणजे लांबची देत आहे वगैरे तर आम्ही स्वतः मेन्शन करू.
सर, आपण स्वतः मागणी केलेली की तो प्रकरण चीफ जस्टिसकडे देण्यात यावं, त्या संदर्भात काही झालंय का?
हा. अ, नाही नाही आता ते या- यांना तर ज्युरिडिक्शन नव्हतं ना, तर ते ज्या बेंच पुढे जाईल सारंग कोतवाल साहेबांच्या त्या दिवशी डिसिजन होईल. तर ते स्वतः पण ऐकू शकतात, म्हणजे आ- आमच्या कन्सेंटने, किंवा ते मॅटर चीफ जस्टिसकडे पाठवू शकतात as per our prayer.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.